अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या घरात नेहमीच पैसा असावा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा नेहमी पैशांनी भरून राहावा. घरात जो व्यक्ती कष्ट करत आहे, घरातील जो व्यक्ती करता आहे, त्या कर्त्या व्यक्तीच्या कष्टाला नेहमीच <clears throat> नशिबाची साथ मिळावी, आपल्या इच्छांची पूर्तता व्हावी, घरामध्ये ऐश्वर, सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही असावं असं नेहमीच आपल्याला वाटत असतं. पण बऱ्याच वेळा असं होत नाही. एखादा व्यक्ती खूप काम करतोय, खूप कष्ट करतोय, पण त्याच्या कष्टाला नशीब साथ देत नाही. घरात जेव्हा पैसा येत नाही, पैशांच्या वाटा बंद होऊन जातात, एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण हवा तितका त्याचा मो मोबदला मिळत नाही, तेव्हा त्या गोष्टीवरून घरात क्लेशसुद्धा व्हायला लागतात. बऱ्याच वेळा घरातील एकोपा बिघडतो, घरात सतत रागराग व्हायला सुरुवात होते, पैसाच नसतो, त्याच्यामुळे काय करू आणि काय करू नको असं प्रत्येकाला होतं. जर आपले पती कष्ट करत असतील, आपला मुलगा कष्ट करत असेल, आपली मुलगी जॉब करत असेल, तर आपल्याला वाटतं, आपल्या महिलांना नेहमी वाटत असतं की माझ्या मुलीची प्रगती व्हावी, माझ्या मुलाला यश मिळावं, माझे पती जे आहेत हे पती अत्यंत उच्च स्थानावर जावेत, नोकरी करत असेल तर त्यांना प्रमोशन मिळावं, व्यवसाय करत असेल तर त्यात बरकत यावी, असं आपल्याला नेहमी वाटत असतं. आणि त्यासाठी आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या गोष्टी करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो केल्यानंतर तुमच्या पतीच्या <clears throat> कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. घरात जो व्यक्ती करता आहे त्या व्यक्तीची प्रगती होईल, घरात पैसा येईल, चहू बाजूने पैशांच्या वाटा खुल्या होतील, घरात क्लेश कलह जे काही होत आहेत ते पूर्णपणे थांबून जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, माता लक्ष्मीची प्राप्ती होऊन <clears throat> घरात बरकत राहील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी हा अकरा दिवसांचा कालावधी गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी म्हणजे यशप्राप्ती होण्यासाठी हा अकरा दिवसांचा कालावधी अत्यंत प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की या अकरा दिवसांमध्ये गणपती बाप्पा हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि संपूर्ण पृथ्वीवरती ते भ्रमंती करत असतात. या अकरा दिवसात जो भक्त त्यांच्यासाठी काही उपाय किंवा सेवा करतो त्यावर ते प्रसन्न होतात आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. जो उपाय सांगणार आहे ते तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या अगोदर कधीही करता येणार आहे. समजा या काही दिवसांमध्ये सुतक असेल, उपाय करायची इच्छा आहे पण काही सुतक आहे, काय करावं? तर जेव्हा मंगळवार येतो, आठवड्यातून ज्या दिवशी मंगळवार असतो तर त्या मंगळवारच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
आता यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. बाजारामध्ये कुठेही, दुकानात कुठेही, आता आपण सणासुदीला सुपाऱ्या आणल्याच असतील, एक सुपारी घ्यायची, देवघराच्या आपल्या समोर ही सुपारी ठेवायची एका प्लेटमध्ये. या सुपारीवरती थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं दूध घालायचं, पुन्हा पाणी घालायचं आणि सुपारी सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. ठीक आहे. आता आपलं जे देवघर आहे, देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना आहे, अकरा दिवसाचे बाप्पा ज्यांच्याकडे आहेत त्यांनी त्या गणपती बाप्पांच्या समोर हा उपाय करावा किंवा देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यासमोर हा उपाय करा. आता ही सुपारी स्वच्छ पुसून साफ करून घेतल्यानंतर तुम <clears throat> तुम्हाला ती एका लाल रंगाच्या कापडावर ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या समोर लाल रंगाच्या कापडावर ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीच्या वरती थोडंसं हळद, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. सुपारीवर ते तीन यांची जी दुर्वा असते, ह्या सात दुर्व्यांची जुडी, तीन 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 अशा तीन तीन दुर्व्यांची एक एक काडी घेऊन सात काड्या घ्यायच्या, लाल धाग्यात बांधायच्या आणि सात दुर्व्यांची जुडी गणपती सात दुर्व्यांची जुडीसुद्धा त्या सुपारीवर ठेवून द्यायची. यानंतर आपल्याला यानंतर आपल्याला मोजून एकवीस अक्षदा घ्यायच्या आहेत, एकवीस तांदळाचे दाणे. प्रत्येक वेळी तांदळाचा दाणा सुपारीवर ठेवत असताना ज्या व्यक्तीला यश मिळण्यासाठी हा उपाय करत आहात, पतीला, मुलांना, मुलीला किंवा स्वतःला, ज्या व्यक्तीला यश मिळण्यासाठी हा उपाय करत आहात त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि गणपती बाप्पांना सांगायचं की गणपती बाप्पा, माझ्या पतीला यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांची सर्व कामं मार्गी लावी, असं तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे. एक तांदळाचा दाणा सुपारीवर अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना ओम गणेशाय नमः. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा. गणपती बाप्पा, मुल माझ्या मुलांची खूप प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावं, यशाची प्राप्ती व्हावी, बरकत त्यांच्या म्हणजे त्यांना बरकत मिळावी, त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण व्हावी, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, एवढीच प्रार्थना. ओम गणेशाय नमः. पुन्हा हा तांदळाचा दाणा त्या सुपारीवर अर्पण करायचा. असे एकवीसच्या एकवीसही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला सुपारीवर अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला त्या सुपारीला धूप दीप ओवाळायचा आहे, म्हणजे दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, कापराचा थोडासा धूर दाखवायचा. एवढं करून झाल्यानंतर ही सुपारी लाल रंगाच्या कापडात बांधायची, लाल रंगाच्या कापडात बांधायची आणि चोवीस तास तरी ही सुपारी गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. चोवीस तास म्हणजे पूर्ण एक दिवस ही सुपारी कापडातच बांधून बाप्पांच्या समोर ठेवायची. पूर्ण एक दिवस पूर्ण झाला, चोवीस तास आपले पूर्ण झाले की त्याच्यानंतर मात्र ही सुपारी जी आहे ही तुम्हाला त्या कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या सोबत. मुलांसाठी केलाय मुलांच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवा, मुलीसाठी केले मुलीच्या पर्समध्ये ठेवा, पतीसाठी केले तर पतीच्या सोबत ठेवा. घरात यश नाही आहे, घरातच बरकत नाही आहे, तुम्हाला वाटते की माझ्या घरातच प्रॉब्लेम आहे, तर ही लाल कापडात बांधलेली सुपारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही वर्षभर ठेवू शकता, सहा महिने ठेवू शकता. कधीतरी एक दोन महिन्यांनी तुम्हाला वाटलं की आज छान संकष्टी चतुर्थी आहे, गणपतींचाच दिवस आहे, तर त्या दिवशी तुम्ही ती सुपारी लाल कापडातून सोडू शकता. ही सुपारी पुन्हा एकदा अभिमंत्रित करून सांगितल्या पद्धतीने सेम सेम मंत्रस्तोत्र म्हणून ही सुपारी पुन्हा तुम्ही त्या कापडामध्ये बांधून आपल्यासोबत ठेवू शकता. बघा, हा उपाय तुम्हाला नेहमी यश देईल. ही सुपारी नेहमी तुमच्या घरात बरकत आणेल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळून देईल आणि तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता होईल. खूप साधा खूप सोपा उपाय आहे. जर शक्य असेल तर या अनंत चतुर्दशीच्या अगोदर करा. समजा नसेल शक्य, सुये रसोतक किंवा काही प्रॉब्लेम असेल तर अगदी <clears throat> तर अगदी कुठल्याही एखाद्या मंगळवारच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.